शहादा पोलिसांची मोठी कारवाई, चौऱ्याऐंशी लाख बारा हजारांचा मुद्देमाल जप्त. शहादा पोलिसांनी नकली बनावटी दारू वाहतूक करणाऱ्या कंटेनरवर मोठी कारवाई करत तब्बल चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत कंटेनर वाहन व त्यातील दारूसह चालकास ताब्यात घेण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार के ए शून्य नऊ ए बी शून्य चार चौऱ्याऐंशी या क्रमांकाचे कंटेनर शहादा हद्दीत संशयास्पद स्थितीत संशयास्पद संशयास्पद स्थितीत आढळून आले. तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नकली बनावटी दारू आढळली. या दारूची किंमत तब्बल एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये इतकी असून त्यासोबत जप्त केलेल्या कंटेनर वाहनाची किंमत पंधरा लाख रुपये आहे. अशा प्रकारे एकूण चौऱ्याऐंशी लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणात कंटेनर चालकास अटक करण्यात आली असून पुढील तपास शहादा पोलीस करत आहेत. या कारवाईमुळे अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.